नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता 9वी गणित भाग 1 प्रकरण 6 अर्थनियोजन सराव संच 6.1 आपण पाहत आहोत. पहिलं उदाहरण आपण सोडवलेलं आहे, दुसरं सोडवायचं आहे. काय आहे ते पहा. सुमितने 50,000 रुपये भांडवल घेऊन खाद्यपदार्थाचा व्यवसाय चालू केला. त्यामध्ये त्याला पहिल्या वर्षी 20% तोटा झाला. उरलेल्या भांडवलात दुसऱ्या वर्षी त्याने मिठाईचा व्यवसाय सुरू केला, त्यात त्याला 5% नफा झाला. तर मूळ भांडवलावर त्याला शेकडा किती तोटा अथवा किती नफा झाला? आता या ठिकाणी पहिल्या वर्षी 20% तोटा झाला म्हणजे 50,000 रुपयाचा 20% तोटा म्हणजे 10,000 रुपये तोटा, म्हणजे उरलं दुसऱ्या वर्षी भांडवल किती? 40,000 रुपये. आणि 40,000चा मध्ये 5% नफा झाला म्हणजे 2,000 रुपये. म्हणजे या ठिकाणी 40,000 रुपये दुसऱ्या वर्षी त्याच्याकडे असणारं भांडवल आणि 2,000 रुपये हा झालेला नफा. 40% मध्ये 5%ने 40,000चा, त्यामुळं 2,000 आणि 40,000 हे 42,000 रुपये भांडवल. पहिलं 50,000 रुपये आणि आता 42,000 रुपये आहे, त्यामुळे 8,000 रुपये तोटा झाला. ओके, मग आता सुमितच्या रुपये 50,000 रुपयाच्या भांडवलावर खाद्यपदार्थाच्या व्यवसायात पहिल्या वर्षी झालेला तोटा 20%नं 100ला 20 तर 50,000ला ह्या 2 शून्य गेल्या, 500 गुणिले 20 10,000 रुपये. ओके, त्यानंतर पहिल्या वर्षानंतर सुमितचं भांडवल 50,000 वजा 10,000 40,000 रुपये उरले. ओके, त्यामुळे सुमितला 40,000 रुपये भांडवलावर मिठाईच्या व्यवसायात झालेला नफा शेकडा 5 नफा म्हणजे 100 रुपयाला 5 रुपये गुणले 40,000ला काय 2 शून्य गेलो ना, 400 गुणले 5 2,000 रुपये. म्हणजे सुमितच्या हाती असलेलं भांडवल 40,000 रुपये हे आणि मिठाईच्या व्यवसायातील नफा 2,000 रुपये, म्हणजे 40,000 अधिक 2,000 42,000 रुपये. आता सुमितला तोटा झाला म्हणजे 50,000 रुपये भांडवल सुरुवातीचं होतं मूळ भांडवल आणि आता 42,000 रुपये आहे दुसऱ्या वर्षी अखेरीस. म्हणजे सुमितला झालेला तोटा मूळ भांडवल वजा सुमितकडे आत्ताचे असणारे भांडवल 42,000 म्हणजे 50,000 वजा 42,000 8,000 रुपये तोटा झाला. ओके, आता शेकडा तोटा काढायचा म्हणजे सुमितच्या मूळ भांडवलावर झालेला तोटा शेकडा तोटा मूळ भांडवल तोटा भागिले मूळ भांडवल गुणिले 100 म्हणजे 50,000ला 8,000 रुपये. तर या ठिकाणी 100ला किती? 1 2 3 4 1 2 3 4 0 गेल्या, 5 ना 80ला भागलं 5 1 5 उरले 3, 30 झाले 5 31, म्हणजे 16% झालेला तोटा आहे. सुमितला मूळ भांडवलावर झालेला शेकडा तोटा 16 आहे. तिसरा प्रश्न, निखिलने आपल्या मासिक उत्पन्नाचा 5% भाग मुलाच्या शिक्षणासाठी खर्च केला, 14% भाग शेअरमध्ये गुंतवला, 3% भाग बँकेत ठेवला आणि 40% भाग दैनंदिन खर्चासाठी वापरला. गुंतवणूक व खर्च जाऊन त्याच्याकडे 19,000 रुपये उरले, तर त्याचे मासिक उत्पन्न काढा. आता मासिक उत्पन्न त्याचं माहीत नाही म्हटल्यानंतर आपण ते एक्स रुपये मानायचं.
5% भाग मुलाच्या शिक्षणासाठी खर्च केला, म्हणजे मुलाच्या शिक्षणावरील खर्च 100 रुपयाला 5 रुपये, तर 100 रुपये या मासिक खर्चावर किती? 5x भागिले 100. त्यानंतर 14% भाग शेअरमध्ये गुंतवले, मग 100 रुपयाला 14 रुपये गुंतवले तर 1 रुपयाला तर म्हणजे गुणले तर 14x भागिले 100. मासिक उत्पन्नाच्या 3% भाग बँकेत ठेवला, म्हणजे बँकेत ठेवलेली रक्कम 100ला 3 तर म्हणजे गुणले तर एक्सला किती? 3x भागिले 100. आणि मासिक उत्पन्नाच्या 40% भाग खर्च केला, म्हणजे मासिक खर्च 40% म्हणजे 40 भागिले 100, तर एक्सला किती? 40x भागिले 100. उत्पन्न बरोबर खर्च वजा शिल्लक. खर्चातून शिल्लक वजा केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला उत्पन्न मिळतं. ओके, त्यामुळं उत्पन्न एक्स मानले वजा 5x भागिले 100, हा 5 भागिले 5x भागिले 100 काय आहे? मुलाच्या शिक्षणावरील खर्च 14x भागिले 100, ती शेअरमधील गुंतवणूक आहे 3x भागिले 100. मासिक उत्पन्नाच्या 3% भाग बँकेत ठेवलेला आहे आणि मासिक उत्पन्नाच्या 40% भाग खर्च करतोय, म्हणून या तिघां चौघांची बेरीज वजा केल्यानंतर एक्समधून वजा केल्यानंतर आपल्याला 5x छेद 100 अधिक 14x छेद 100 अधिक 3x छेद 100 अधिक 40x छेद 100 म्हणजे शिल्लक मिळणार आहे आपल्याला. ओके, शिल्लक दिलेला आहे 19,000 रुपये, त्यामुळं छेद समान आहे. ह्या चार बाबी ज्या आहेत वेगवेगळ्या माध्यमामध्ये खर्च केलेली गुंतवणूक केलेली रक्कम 40 आणि 3 43, 43 आणि हे 4 47 आणि 10 यातलं या ठिकाणी 57 आणि 57 आणि हे 5 62 एक्स छेद 100. एक्समधून 62 एक्स छेद 100 वजा करायचे, छेद सारखा नाही, 100 एके 100 एक्स वजा 62 एक्स भागिले 100, तिरकाच गुणाकार 100 एक्स वजा 62 एक्स भागिले 100, 100 एक्स म्हणून 62 एक्स गेले 38 एक्स भागिले 100 येथे 19,000ला गुणले गेले. या ठिकाणी उत्पन्न एक्स वजा हा संपूर्ण खर्च वजा म्हणजे ही उरलेली जी रक्कम आहे ती उत्पन्नातून हा खर्च वजा केल्यानंतर मिळणारे 19,000 रुपये आहे. त्यामुळं 100 एक्स म्हणून 62 एक्स गेले 38 एक्स भागिले 100 येथे गुणले गेले, त्यामुळे एक्स बरोबर 38 हे पलीकडे जाऊन भागिले होणार आहेत 19,000 आणि 100ला. त्यामुळे 19 एके 19 न्या 3 0, 19 दुने 38, 2 न 100ला बे 50 100, त्यामुळे 1000 भागिले 50 म्हणजे 50,000. एक्स बरोबर 50,000. निखिलचे मासिक उत्पन्न या ठिकाणी 50,000 रुपये आहे. सॉरी पहा, उत्पन्न वजा खर्च बरोबर शिल्लक. उत्पन्न एक्स रुपये आणि वजा खर्च हा गुंतवणूक असेल, बँकेतील ठेव असेल, शिक्षणासाठी असेल, आपण पाहिले. या चौघांची बेरीज आपण या एक्स मानलेल्या उत्पन्नातून वजा केल्यानंतर शिल्लक जे 19,000 मिळतात त्यावरून आपण हे उदाहरण सोडवलेलं आहे. ओके, उत्पन्न वजा खर्च बरोबर शिल्लक, उत्पन्न वजा खर्च बरोबर शिल्लक. ओके, हे सूत्र. पुढचा प्रश्न, सय्यदभाई याने आपल्या उत्पन्नापैकी 40,000 रुपये 8% चक्रवाढ व्याजाने 2 वर्षाकरता बँकेत गुंतवले. श्री फर्नांडिस यांनी 1,20,000 रुपये म्युच्युअल फंडामध्ये 2 वर्षाकरता गुंतवले. 2 वर्षानंतर श्री फर्नांडिस यांना 1,92,000 रुपये मिळाले. तर सय्यदभाई व फर्नांडिस यापैकी कोणाची गुंतवणूक जास्त फायदेशीर ठरते किंवा ठरली? या ठिकाणी सय्यदभाई यांनी 40,000 रुपये चक्रवाढ व्याजाने 8% दराने 2 वर्षाकरता बँकेत ठेवले. आपल्याकडे सूत्र आहे, चक्रवाढ व्याज बरोबर पी कंसात 1 अधिक आर भागिले 100 कंसाचं एन वजा पी. ओके, चक्रवाढ व्याज बरोबर रास वजा मुद्दल. चक्रवाढ व्याज बरोबर हे रास काढण्यास सूत्र आहे, पी कंसात 1 अधिक आर भागिले 100 कंसात एन वजा पी. पी मुद्दल आहे, ए रास आहे, आर व्याजाचा दर आहे, एन मुदत आहे 2 वर्षांनी सय्यदभाईंना मिळणार रक्कम. म्हणून चक्रवाढ व्याज बरोबर 40,000 कंसात 1 अधिक 8 दर आहे, 8 भागिले 100 कंसाचा वर्ग वजा 40,000. इथला 40,000 इथला 40,000 सामायिक काढल्यानंतर 40,000 कंसात छेद सारखा नाही, 100 एके 100 आणि 8 108 भागिले 100 वजा 1. 40,000 108 भागिले 100 सुटे दशक शतक 100 दशांश चिन्ह दिलेला आहे 1.08, 108 भागिले 100 म्हणजे 1.08चा वर्ग वजा 1. 108चा वर्ग या ठिकाणी 108 गुणिले 108 करूया. 8 8 64ला 4 हातचे आले 6, 8 0 0 आणि 6, 8 1 8, 2 फुल्या खोऱ्या 1 न गुणायचं आहे, 8 0 1, हे 4 6 8 8 16. या ठिकाणी दशांश चिन्ह 1 2 3 4 संख्या सोडायच्या, 1 2 3 4, 1.1664, 1.1664. ओके, वजा 1, त्यामुळे 1 1 गेला 0, 40,000 गुणिले 0.1664, सुटे दशक शतक हजार दशा हजार 1600, 0.1664 म्हणजे 40,000 गुणिले 1664 भागिले 10,000. 1 2 3 4 1 2 3 4 0 गेल्या. 4 गुणिले 1664, 4 चौक 16 6 4 1, 4 चौक 16 आणि 1, 4 चौक 16 6 4 1, 4 सक 24 आणि 1 25ला 5 हातचे 2, 16 चौक 64 आणि 2 66, 6,656 रुपये. म्हणजे 2 वर्षांनी सय्यदभाई यांना मिळणार रक्कम 6,656 रुपये. ओके, सय्यदभाईंना मिळणार आहे. म्हणजे शेकडा किती मिळाले सय्यदभाईंना? 40,000ला 6,656 मिळत असतील तर 100ला किती? या 2 शून्य गेल्या आणि मग 6,656ला 400नं भागल्यानंतर या ठिकाणी 6656ला 400ने गुणल्यानंतर 400 एके 400, 656मधले 400 गेले 256 उरले, वरचे घेतले 6, 2656, 16, 400 गुणले 6 2400, 2656मधनं 2400 गेले 256 उरले, वरचे 0 घेतले, 400 गुणले 6, पॉईंट दिला, संख्या संपली. 400 गुणले 6 2400, 2560मधनं 2400 गेले, उरले या ठिकाणी 160 वर 0 घेतले, 1600 झाले, 400 चौक 1600, 16.64% म्हणून सय्यदभाई यांच्या व्याजाचे शतमान 16.64%. आणि फर्नांडिस यांनी 1,20,000 रुपये म्युच्युअल फंडामध्ये 2 वर्षाकरता गुंतवले. 2 वर्षानंतर श्री फर्नांडिस यांना 1,92,000 मिळाले. जादा किती मिळाले? 2 वर्षांनी त्यांना झालेला फायदा 1,92,000 वजा 1,20,000 72,000 रुपये. म्हणजे फर्नांडिस यांच्या लाभांशाचे शतमान 1,20,000ला 72,000, तर 100ला किती? 1 2 3 4, 1 2 3 आणि 4. त्यामुळे 12 एके 12, 12 संग 72, सायदा 60%. हे 60% म्हणजे श्री फर्नांडिस यांची गुंतवणूक फायदेशीर आहे, कारण हिथं मिळणारं 16.64 आहे सय्यदभाईंचं शतमान आणि फर्नांडिस यांचं 60%, म्हणजे फर्नांडिस यांची गुंतवणूक फायदेशीर आहे. Here 20% loss on investment of 50,000 rupees. Loss 20% of 50,000 is equal to 20 upon 100 is into 50,000 is equal to 10,000. Okay. The capital of Sumit at the end of the year is equal to original capital minus loss. That means 50,000 minus loss 10,000. Here 40,000. Okay. Sumit invested 40,000 in the business of Sweetmart. He made 5% profit. 5% profit of 40,000. Here we get 5% of profit of 40,000, 5 upon 100 into 40,000 is equal to 2,000. Now the capital on hand 40,000 plus 2,000, that means 42,000. The new capital is less than the original capital. Sumit incurred a loss. Loss is equal to original investment minus investment at hand is equal to 50,000 minus 42,000 is equal to 8,000 rupees. Okay. The percentage of loss is equal to loss upon original investment into 100, 8,000 upon 50,000 into 100, we get 60%. Okay. Sumit Incurred a loss of 60% on his original capital. Okay. See again here, percentage loss is equal to loss upon original investment into 100, 8,000 upon 50,000 into 100. Here is equal to 60%. Okay. Here 1 2 3 4 0 and 1 2 3 4 0 cancel. Here 1 2 3 4, 80 upon 5, 16. Okay, therefore 16%. Therefore Sumit incurred a loss of 16% on his capital, original capital. And example, third example, Nikhil spent 5% of his monthly income on his children's education, invested 40% in shares, deposited 3% in bank, and used 40% for his daily expenses. He was left with a balance of Rs 19,000 rupees. What his income that month? Let here Nikhil's monthly income be X rupees. Nikhil's expenses, children's education 5%, investment in shares 40%, deposited in bank 3%, and daily expenses 40%. Total expenses 5 plus 14 plus 3 plus 40, that means 62%. Okay, 62%. Children's education expenses 5%, that means 5x upon 100. Here 14% investment in shares, here 40%, 14 upon 100 into x, here 14x upon 100. Here 3% deposited in bank, total 3 upon 100 into x, 3x upon 100, that means deposited in banks 3x upon 100. Daily expenses 40%, that means x into 40 upon 100, 40x upon 100. Here balance minus expenditure is equal to, no, income minus expenditure is equal to balance. That means here income x minus 5x upon 100 plus 14x upon 100, 3x plus upon 100, 40x upon 100, that means 62 upon 100. X minus 62 x upon 100 is equal to balance 19,000. Okay, taking cross product, we get 100x minus 62x upon 100 is equal to 19,000. 100x minus 62x is equal to 38x is equal to 19,000 into 100. Here x is equal to 19,000 into 100 upon 38. Solving this, we get x is equal to 50,000.
That means Nikhil's monthly income is equal, Nikhil's monthly income was 50,000 rupees. Okay. Mr. Syed kept Rs 40,000 in a bank at 8% compound interest of 2 years. Mr. Fernandez invested Rs 1,20,000 in mutual fund for 2 years. After 2 years, Mr. Fernandez got Rs 1,90,000 rupees, whose investment turned out to be more profitable. Mr. Syed deposited 40,000 in a bank at 8% CI of 2 years. Here P is equal to 40,000. Here N is equal to 2 years. R is equal to 8%. Therefore, here A is equal to, here amount is equal to principal. Here is formula. Amount is equal to P, that means principal, into bracket 1 plus R, rate of interest, and N is number of years. Okay. Therefore, value, putting value. Here is compound interest is equal to P upon 1 upon 1 plus R upon 100 bracket raised to N minus P. Okay. Here compound interest of 40,000 into bracket 1 plus P 1 plus 8 upon 100 bracket square minus 40,000. 40,000, 40,000 taking common, square bracket into round bracket, 100 into 100 plus 8, 108 upon 100, 108 upon 100 bracket square minus 1. Here 108 upon 100 means 1.08 bracket square, 40,000 common upon bracket 40,000 into square bracket 1.08 bracket square minus 1. Here square of 1.08 bracket square, 1.08 bracket square is equal to 1.1664 minus 1, 110 here, 40,000 into 0.1664, 0.1664 means 40,000 into 1664 upon 10,000. Here instead of decimal point, here 10,000, 4040 cancel. Here 4 into 1664 is equal to 6,016,656. Okay.
This is compound interest after 2 years, 6,656 rupees. Therefore, Syed's profit percent is equal to 6,656 upon 40,000 into 100, 2 2 0 cancel. Dividing 6,656 upon by 400, we get 16.64%. Okay. Fernandez invested 1,20,000 in mutual fund for 2 years. He received 1,92,000. Here the profit earned by Fernandez, here 1,92,000 minus 1,20,000 is equal to 72,000 rupees. Okay. Here Fernandez profit percent is equal to 72,000 upon 120,000, 1,20,000 into 100. Here cancelling 1 2 3 1 2 3 4 and 1 2 3 4 4 0, we get here 72 upon 12 into 10. Dividing 72 by 12, we get 6. 6 into 10, we get 60. Okay. Here Fernandez profit percent is equal to 60%. Mr. Fernandez here investment turned out to be more profitable. Here for Fernandez 60% and here Syed Bhai 16.64. Okay. अशा पद्धतीने हा व्हिडिओ जरूर आपण लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांच्यासाठी हा शेअर करून त्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करा. धन्यवाद मित्रांनो.